नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याकडे जर एखादी सुंदर बॉर्डरची साडी असेल किंवा काठपदराची साडी असेल तर ही बॉर्डर किंवा साडीचा जो काठ आहे तो आपण मागच्या बाजूने खाली लावतो. पण हीच बॉर्डर नेहमीप्रमाणे सिंपल न लावता आपण जर अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे ती लावली तर किती सुंदर डिझाईन्स तयार होतात. आता सध्या व्ही-नेक गळ्याची फॅशन आलेली आहे. साडीची बॉर्डर आपण अशा पद्धतीने सुद्धा गळ्याला लावू शकतो. आता ही डिझाईन सुद्धा तुम्ही पाहू शकता, साडीचा काठ हा खाली न लावता उभा लावलेला आहे. या गळ्याच्या बाजूने सुद्धा साडीची बॉर्डर लावलेली आहे. गळ्याच्या या डिझाईन मी ज्या तुम्हाला दाखवते ह्या अगदी सोप्या डिझाईन्स आहेत. गळ्याला जो आकार दिलेला आहे हे रेग्युलरच आहेत, फक्त बॉर्डरचा उपयोग वेगळ्या पद्धतीने केल्यामुळे नवीन डिझाईन तयार झाले आहेत. आणि आपण सुद्धा अशा पद्धतीने साडीच्या बॉर्डरचा वेगवेगळ्या प्रकारे उपयोग करू शकतो आणि नवनवीन प्रकारच्या डिझाईनसुद्धा तयार करू शकतो. आता या ब्लाऊजच्या डिझाईनमध्ये चौकोनी गळ्यामध्ये आडव्या पट्ट्या लावल्या आहेत, तर यामध्ये तिरकस पद्धतीने बॉर्डर वापरली. हा बोटनेक गळा असून याला वरच्या बाजूने सुद्धा बॉर्डर लावली आहे आणि एकदम डिझायनर पद्धतीचं ब्लाऊज इथं तयार केलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही साडीच्या बॉर्डरचा किंवा काठाचा वापर करून खूप छान छान अशा पद्धतीच्या डिझाईन्स तयार करू शकता. डिझाईन आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.